shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महानगरपालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती दाखल करण्यासाठी दिलेल्या अंतिम दिवसापर्यंत एकूण दोनशे चार नागरिकांच्या चाळीस हरकती नोंदवण्यात आल्या आहेत. यामध्ये सर्वाधिक हरकती प्रभाग क्रमांक बारा आणि सात या संदर्भात दाखल झाल्या असून इतर अनेक प्रभागांबाबतही नागरिकांनी आक्षेप घेतले आहेत. अनेकांची एकच हरकत वेगवेगळ्या नावानं दाखल असल्यानं त्याचे एकत्रीकरण करण्यात आलंय. नगर शहर आणि तालुक्यात रविवारी रात्री आणि सोमवारी झालेल्या सर्वदूर पावसानं वेगवेगळ्या नद्यांना महापूर आलाय. महापुरामुळे अनेक गावांचा काही काळासाठी संपर्क तुटला होता. तर जामखेड रोडवरील सारोळाबद्दी येथील पुलाचं काम सुरू असल्यानं तात्पुरत्या स्वरूपात बांधण्यात आलेला पूल वाहून गेल्यानं रस्ता वाहतुकीसाठी आठ ते दहा तास बंद होता. विजेच्या कडकडाटासोबतच तालुक्यात सर्वदूर पाऊस झाला आहे. जोरदार पावसामुळे सीना नदीला महापूर आलाय. सोमवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील नेप्ती नाका परिसरातील सीना नदीवरील पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे कल्याण रोडवरील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली असून नागरिकांना प्रचंड हाल सोसावे लागत आहेत. सदर ठिकाणी गोंधळ आणि गडबड होऊ नये म्हणून तोफखाना पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला. प्रशासनानं स्पष्ट सूचना दिल्या आहेत की जोपर्यंत पुलावरील पाणी ओसरत नाही तोपर्यंत नागरिकांनी या पुलावरून प्रवास करू नये. नगर शहरातील अर्बन बँकेसमोर जुनी इमारत एका कारवर कोसळून त्या कारचा चुरडा झालाय. अशा अनेक धोकादायक इमारती नगर शहरात असून महापालिका केवळ या इमारतींना नोटिसा देत आहेत, पण कारवाई काहीही होत नाहीये. या घटनेत एखादी जीवित हानी झाली असती तर याला जबाबदार कोण, असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. आतापर्यंत इंजिनिअरिंग, मेडिकल यासारखे अभ्यासक्रम उपलब्ध होते. सध्या मात्र कौशल्यभिमुख शिक्षणाच्या अनेक नवनवीन संधी उपलब्ध झाल्या आहेत. प्राचीन परंपरा लाभलेले वास्तुशास्त्र हे असेच शास्त्र असून या माध्यमातून रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध होतील असा विश्वास अहिल्यानगरचे सुपुत्र आणि नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी व्यक्त केला आहे. कर्डिले यांच्या हस्ते नगर येथील I S D T या संस्थेत नुकताच वास्तुशास्त्र प्रमाणपत्र अभ्यासक्रमाचा शुभारंभ करण्यात आला आहे. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.